आज दिनांक 10/7/2026 रोजी, वार मंगळवार, टाईम संध्याकाळी साधारण 8:30-9च्या सुमारास देवळाली गावातील मंदाकिनी दामू येडके, दामू संभा येडके, कलावती दामू येडके, श्याम दामू येडके, उषा श्याम येडके आणि अनवळके अशा दोन मोटरसायकली कळंब रोड येथे रोडच्या कडेला ज्ञानोबा काका येडके पत्रकार आणि त्यांचे पत्नी सविता ज्ञानोबा येडके यांच्यावर खुनी हल्ला करण्यात येत आलेला आहे. आज तागाईतपर्यंत हे लोक देवळाली गावात येऊ देत नाहीत, फिरू देत नाहीत. माझ्या राहत्या घरात हे संडास करतात, लघवे करतात. ह्या दामू संभा येडकेला काळी जादू येत असून त्या काळू जादूच्या ताकदीवर ही पोरगी माझ्या कुटुंबावर तिनं बहिष्कार घातलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, मी दिनांक 3/2/2026 रोजी पोलीस स्टेशन शिराढोण तेथील अधिकारी API Shri Kolekar साहेब यांना समक्ष भेटून आम्ही अर्ज दिलेला होता. त्या अर्जामध्ये या सर्व प्रकरणाचा मास्टर माइंड असलेला कानिफनाथ धुल्ला देवकुळे हा या मुलीला टॉर्चर करून माझ्या कुटुंबावर प्राणघातक हल्ला अनेक वेळा करायला लावलेले आहेत. आणि वेळोवेळी मी शिराढोण पोलीस स्टेशनला या कुटुंबाच्या विरोधात तक्रारी केलेल्या असताना देखील आज तागायतपर्यंत आम्हाला न्याय मिळालेला नाही. मी महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक म्हणून काम करत असताना अनेक वेळा देवळाली गावात कव्हरेज करायला जात असताना सध्या त्या ठिकाणी आमच्यावर दहशत करण्याचा या श्याम दामू येडके, मंदाकिनी येडके या पूर्ण कुटुंबानं संगनमत करून आमच्यावर, माझ्या कुटुंबावर दहशत निर्माण केलेली आहे आणि त्याला मार्गदर्शन करणारा हा मास्टर माइंड असलेला कानिफनाथ धुल्ला देवकुळे ह्याचे मे 3 तारखेच्या अर्जात ह्याचे CDR मागितलेले आहेत. तात्काळ याचे CDR आम्हाला उपलब्ध करून देऊन ह्या दिलेल्या नंबरचे फेसबुक ओपन करावे, इंस्टाग्राम ओपन करावे. अनेक वेळा ह्या कानिफनाथ धुल्ला देवकुळेने पोलीस प्रोटेक्शन घेऊन येऊन देवळाली गावात स्टंट केलेला आहे आणि माझ्या कुटुंबाच्या जीवाला केव्हाही धोका होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आज माझ्या डोक्याला जखम झालेली असून माझ्या पत्नीला बी डोक्यात काठी मारलेली आहे. हे 5-6 लोकांना आम्ही दोनच व्यक्ती होतो, त्यामुळं बाकीचे पळून गेले आणि ही नाटक करून ढोकी पोलीस स्टेशनमध्ये येऊन थांबलेले आहे. तिला कुठंही खर्चटलेलं सध्या नाही. अशा पद्धतीच्या अनेक वेळा आमच्यावरती खोटे नाटे गुन्हे दाखल करून सदरील पोलीस स्टेशनने हे आत्तापर्यंत कुठल्याही आमच्या अर्जाचं गांभीर्याने घेतलेलं नाही. तरी मेहरबान साहेबांनी जिल्हा पोलीस अधीक्षक असतील, जिल्हा अधिकारी असतील, DYSP असतील, कळंब तहसीलदार असेल, या संबंधित अधिकाऱ्याने या कुटुंबाचं झालेल्या प्राणघातक हल्ल्याचं गांभीर्याने घेऊन सदरील फिर्यादीमध्ये दर्शवलेल्या आरोपी जे आहेत ते यांचे CDR काढून यांचं इंस्टाग्राम, फेसबुक अकाउंट ओपन करून आमचे आबरू जाईल अशा प्रकारचे ही मॅसेज व्हायरल करीत आहेत आणि आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करून अधिकाऱ्याला सांगत आहे ह्याच्यावर 30 गुन्हे दाखल आहेत, 40 गुन्हे दाखल आहेत. तरी सदरील मेहरबान साहेबांनी या ठिकाणी तत्काळ गांभीर्याने दखल घेऊन यांच्यावर गुप्तचर पोलीस यंत्रणेकडून सखोल तपास करून ह्यांच्यावर कडक कारवाई करण्याचे आदेश द्यावेत, अन्यथा मी तारीख कळवून बेमुदत आत्म आमरण उपोषणाचा इशारा कौटुंबिक देत आहे. त्याच्यामध्ये माझे नातू असतील, माझे मुली असतील, कारण माझ्या दोन मुलीचं ह्या कुटुंबामुळं पूर्ण जीवन उद्ध्वस्त झालेलं आहे. कारण दहावीच्या परीक्षा सध्या ह्या लोकांनी दिलेल्या नाहीत, तरी जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासनानं डोळे झाक करून हे कुटुंब आमच्या अंगावरती सोडण्याचं काम जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासन करीत आहे. वेळेत जर ह्यांचं नाही बंधन झालं तर बेमुदत आमरण उपोषण मी कुटुंबासमवेत जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव येथे बसणार आहे, याची कृपया नोंद घ्यावी.
तिथं चिकन आणलंय, ते करून ठेव म्हणायचं लेकरांना ते.